येते priyanka gandhi या सध्या नागपूरमध्ये रोड शो करतायत, पण या नागपूरमधल्या priyanka gandhi यांच्या रोड शोच्या दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल-, केल्याचं कळतंय. एवढंच नाही तर भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी अचानक या रोड शोमध्ये येत भाजपचे झेंडे फडकवले आणि जोरदार घोषणाबाजी केली.
देशात विचारांची लढाई सुरू आहे. काँग्रेस विरुद्ध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार असं म्हटलं जातं. त्यामुळेच आज priyanka gandhi थेट राष्ट्रीय स्वयंसेवक
आपण पाहतो आहोत नागपूरमधली ही दृश्य. नागपूरमध्ये priyanka gandhi यांची रॅली या रस्त्याने येत होती आणि त्याच दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी या रॅलीमध्ये भाजपचे झेंडे झळकवले आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. भारत माता की जय आणि भारतीय जनता पक्षाच्या नावानं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आपण ही नागपूरमधली एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतो. उदय तिमांडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. उदय, काय माहिती आहे अधिक?
खरं तर priyanka gandhi यांचा रोड शो आज मध्य नागपूरमध्ये होता आणि मध्य नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांच्यासाठी हा रोड शो होता. या भागातून हा रोड शो होणार होता. इथं संघ कार्यालय आहे, संघाचं मुख्यालय आहे आणि या रोड शोची सुरुवात शिवाजी पुतळा ते बडकस चौक आणि बडकस चौकात हाकेच्या अंतरावर संघाचं मुख्यालय होतं आणि इथं जे आहे ते ज्यावेळी या रोड शोचा समारोप होणार होता त्यावेळी इथं भाजपचे कार्यकर्ते एकत्रित झाले होते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी priyanka गांधींना जे आहे ते त्यांच्या भाजपचे कमळाचे झेंडे दाखवले. जे मध्य नागपूरचे भाजपचे उमेदवार आहेत प्रवीण दटके यांच्या विजयाचे होर्डिंग जे आहे ते या रोड शोला दाखविण्यात आले. कुठंतरी ज्या पद्धतीनं देशात दोन विचारधारा आहेत, एक काँग्रेसची आणि एक संघाची, तर त्या दोन विचारधारा आज इथं समोरासमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण संघाच्या मुख्यालया परिसरामध्ये जो आहे तो हा काँग्रेसचा रोड शो होत होता, त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. भाजपचे कार्यकर्ते भारत माता की जयचे नारे लावत होते, तर काँग्रेसचे कार्यकर्ते पंजाचे नारे लावत होते. ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यावेळी काही काही इथं तणाव निर्माण झाला होता. पोलीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या ज्या मार्गातून ही प्रियंका गांधीचा हा रोड शो गेला त्या त्या मार्गात जे आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी गच्चीवरून, टेरेसवरून जे आहे ते आपले भाजपचे कमळाचे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हा रोड शो संपलेला आहे. काँग्रेसचे काही कार्यकर्ते इथं थांबलेले आहेत, मात्र भाजपचे कार्यकर्ते.
बरं उदय, आपण पुन्हा एकदा ही दृश्य पाहूयात. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी भाजपच्या येऊन इथे घोषणाबाजी केली. ज्या चौकामध्ये priyanka gandhi यांच्या रोड शोचा समारोप होणार होता त्या बडकस चौकाच्या परिसरात priyanka gandhi यांचा रोड शो येण्याच्या काही काळ आधी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. यानंतर काही काळ पोलीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, काही काळ तणाव निर्माण झाला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या बंदोबस्ताला ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलीसही ठाम राहिले. नागपुरात priyanka gandhi यांच्या रोड शोच्या दरम्यान भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथे आले होते आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भारत माता की जयच्या पाठोपाठ काही क्षणामध्ये जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या. अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेले आहेत, काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते. अतुलजी, मोठ्या प्रमाणात घोषणा सुरू आहे, घोषणा युद्ध एक प्रकारचं सुरू आहे भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये.
काय विनाशकाले विपरीत बुद्धी आहे भाजपची. जेव्हा एका पक्षाचे सर्वोच्च नेते जेव्हा येतात प्रचारासाठी, त्यावेळेस तिथे जाऊन अशा पद्धतीनं आपण क्रॉस प्रचार करायचा, त्याचा गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं जर होत राहिलं तर या देशामध्ये प्रचार करणं, आपल्या आपले विचार सांगणं हे तर फार कठीण होऊन जाईल.
Hello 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 hello
या या गोष्टीवर सगळ्यांवर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
बर, म्हणजे तुम्ही अशी मागणी करताय का काँग्रेसचे कार्यकर्ते नेते इथे तक्रार करणार आहेत औपचारिक भाजपच्या विरोधात, या कार्यकर्त्यांच्या विरोधात?
मी मगाशीच प्रियंकाजींना भेटून निघालो, वर्ध्याला माझ्या सभा होत्या सर, मला आता तिथे माहिती घ्या.
स्वयंसेवक संघाचा मुख्यालय परिसर होता. ज्यावेळी हा road show Kotwali police स्टेशन ते बडकस चौक या मार्गावर आला, त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना priyanka gandhi यांना भाजपचे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जे आहे ते काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते आमोरासमोर आल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
Atulji धन्यवाद.
खरं तर ज्या ठिकाणी हा सगळा राडा सुरू आहे या ठिकाणाहून पाचशे मीटरवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. या मुख्यालयामध्ये येऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून संघाला आणि भाजपला आव्हान दिलं जात होतं. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले. ज्या ज्या मार्गाने हा रोड शो आला तर त्या मार्गाच्या गच्चीवरून, गॅलरीतून जे आहे ते भाजपचे झेंडे priyanka gandhi यांना दाखवण्यात आले. आता हा रोड शो संपलेला आहे, मात्र आपण पाहतोय की रस्त्याच्या एका बाजूला काँग्रेसचे कार्यकर्ते तर दुसऱ्या बाजूला भाजपचे कार्यकर्ते. आताही या पोलीस या सगळ्या परिस्थितीला नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात, मात्र भाजपचे कार्यकर्ते इथं आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपचे कार्यकर्ते, मला सांगा, तुम्ही भाजपचे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करा,
हे ज्या विषय चालू आहे हा फक्त प्रवीण दटके आणि बंटी शेळकेचा विषय नाही, संघ कार्यालयावरून संघाचा विषय आहे आणि संघाचा जो निषेध होत आहे त्याच्या विरोधात आम्ही उभे आहे. बंटी शेळके हा उमेदवार आहे याचा आम्हाला विरोध नाही आहे. जी ताकद जसं अयोध्येत झालं तशी आम्ही तशी आम्ही नागपूर शहरात करू. मध्य नागपूरमध्ये संघ कार्यालय आहे, तशी आम्ही ही तसं आम्ही अयोध्येत जे झालं तसं जे अयोध्येत केलं तशी जी मानसिकता घेऊन हे जी विषय करून राहिले हा विषय एकदम खराब आहे. हा भाजपचा गड आहे, हा भाजप निवडून येईल. बंटी शेळके हा जो धंदा करून राहिला आहे रेमडेसिवीरच्या नावाने, रेडिसन रेडिसन हॉस्पिटलच्या नावाने, रे, रेडिसन हॉस्पिटलच्या नावाने हे जे धंदे कोरोनाच्या काळात यांनी केले, आलिशानच्या विषयात केले.
कुठेतरी priyanka gandhi संघाला आव्हान देण्यासाठी इथं आल्या होत्या.
शंभर टक्के जी कम जी देशविरोध जी देशविरोध ताकद आहे आज प्रियंका गांधीला मध्य नागपूरात येण्याची का गरज आहे? मध्य नागपुरात जर priyanka gandhi आलाय याचा अर्थ सगळ्या हिंदू समाजाने समजून घ्यावा. प्रत्यक्ष वोट कर वोटा वोटच्या माध्यमातून यांना उत्तर द्यायचं आहे. जे देशविरोध संविधानाचे कोरे पानं दाखवून.
आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार जोडले गेले आहेत. वडेट्टीवारजी, नागपूरमध्ये जबरदस्त घोषणायुद्ध, रोड शो संपला प्रियंका गांधींचा, पण काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत.
नाही, सुरुवात कोणी केली? पराजय हार पुढे दिसते म्हणून बौखलं. आता भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणजे घाबरलेले आहेत, तो असं म्हणतात बौखला गए, आणि त्यातून त्या.